ए, तुमच्या आशीर्वादाने अहो इथवर पोचलोय. कुठवर? आईसाहेब मसाला वाघमारे फॅमिलीचा महाराष्ट्राच्या बाहेर. फक्त तुमचा असा सपोर्ट पाहिजे. अरे रे रे रे, मार्केट हलवून टाकलं बरं का महाराष्ट्राच्या बाहेर पण. अहो 32 तालुक्यांमध्ये ओनरशिप. अहो पांडवनी तर पूर्ण मला मसाल्यावर सोडलंय. ते चालू तिकडं शूट आणि इकडं माझं मसाल्याचा कार्यक्रम जोरदार दणका. नुसतं खायचं पियचं मजेशीर. आता हा चाललाय बुद्रुक, वडगाव, मुंबई. हा बघितला, हा 5 किलो या. आणि इकडे चाललाय कादळली, जुन्नर, पुणे मध्ये 5 किलो दुकानासाठी. रोज तुम्हाला सांगतो 3 ओनरशिप येतात. आणि हे आपल्या किरकोळ तर असलं चालूच आहे हो. 1.5 किलो मुंबई फिंबई, पुणा, सातारा, कर्नाटक आहे ते बघितला. हे असं चालू आहे इकडं. आणि आज आपल्याला स्टिकर भेटले नाहीत, ह्यातनं छोटी साईज भेटली नाही, म्हणून आज एक 17 ते 18 किलो मसाला असा ठेवलेला, पाठवत नाही. दुसरा पोस्टाचा माल इकडं या दाखव केशव. हा पोस्टाला सकाळी टाकायचा. या असं या खोटं वाटत कोण म्हणे नाव कर्नाटकला असतं. ये इकडे एक दाखव कर्नाटक. हा हे बघितलं कर्नाटका. हा विषय खोल आहे. असं कर्नाटकचा माल आणि असा काळा दाखवायला लागतोय. मार्केट जाम करून टाकले आई साहेब मसाल्याचं. रोज 2-3 ओनरशिप. चला हा माल टाकायचा तुम्ही कुरिअरला आणि सकाळ पोस्टात.